नाही आज आखीवाट गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडली <coughs> या महापुराच्यामुळं गावच्या पिण्याच्या पाण्याचा बंद होता तो सुरू करण्यासाठी सरपंचाचे पती माजी जिल्हा परिषद सदस्य अशी गावातील प्रमुख मंडळी ही पाणी चालू करण्यासाठी जात होती आणि जाताना ट्रॅक्टरचा त्यांनी आसरा घेतला आणि ट्रॅक्टर हा उलटला आणि हे लोक हे चॅप्टरमधून उड्या मारल्या त्यांनी जीव वाचवण्यासाठी त्यामध्ये एका सरपंचाच्या पतीचं नाव काय सुहास पाटील सुहास पाटील यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे त्यानंतर चार आता आम्ही त्यातले लोक आता ग्रामीण रुग्णालय लतवाडमध्ये तिथं पाहून आलो त्यांची प्रकृती आणि दोन माझे जिल्हा परिषद इकबाल बैरागदा आणि माझे सरपंच अण्णासाहेब हासुरे हे दोघं अजून आपण आज परमेश्वर प्रार्थना करू की ते सापडावेत सात बोटी एन डी आर एफच्या एन जी ओनच्या आणि कर्नाटकच्या त्याचा शोध घेताय संध्याकाळपर्यंत शोध कार्यामध्ये तसे ते पट्टी जी पोणारे होते झुडपाला कुठेतरी ते हात धरून गाडाला राहिले असतील तर ते निश्चितपणानं आपल्याला परत येतील असा विश्वास आहे आता जे मैत झालेले आहेत सुहास पाटील यांना शासनाच्या वतीनं योग्य ती नुकसान रोपाई आम्ही निश्चितपणाने देऊ आणि जे आजारी आहेत त्यांना एकाला मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटल सांगलीमध्ये हलवण्यात आलेलं आहे आणि एकाला आपण सी पी आर कोल्हापूरला आम्ही हलवणार दोघांची सगळ्यांची तब्येत उत्तम आहेत आता परमेश्वर एवढीच प्रार्थना करू की हे दोघेजण आपल्याला सुखरूप परत यावेत